सुखी कशी राहावी याचा मंत्र आहे माझ्याकडे.
देवा बाबा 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 बाबा. समाधान सुखी.
पण पण हे असं नसतं, तुम्ही चुकीचा अर्थ काढू नका. हा मंत्र जरी असला तरी असा नाहीये, याच्या पुढे पण बरंच काय आहे.
ओवी ओवी. नंतर तुला नंतर.
मला आता सगळेच बोललेले आहेत, मला फक्त बोलायचा एक फॉर्मॅलिटी असते म्हणून मी बोलतोय. नाही बोललो असतं तर मग हे सगळे मला आहे ना नंतर त्रासले असते. तर आज आपल्या सर्वांच्या लाडक्या, मी लाडक्या म्हणतोय कारण ती माझी लाडकी आहेत, पण तुमच्या सर्वांच्या लाडक्या शिल्पा नेहाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. तुम्ही सगळ्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढून व्यस्त शेड्यूल जे काय आहे ते पाळून इथेपर्यंत आलात, त्याबद्दल स-, तुमच्या सर्वांचं पहिल्यांदा धन्यवाद आणि आभार. अ, आम्ही कुटुंबीय हे तुम्ही आलेले जे काय तुमचा वेळ दिलेला हा कधी विसरणार नाही. आज नेहाचा पन्नासावा वाढदिवस आणि हा खास दिन साजरा करताना मला खूप अत्यानंद होतोय आणि तुम्ही आल्याबद्दल तर तो सगळा द्विगुणच झालेला आहे. आणि तिच्या चेहऱ्यावरचं हास्य, कारण ती आता बघते की मी काय बोलतोय पुढे. मी हे, अ, काही चुकीचं होऊ नये म्हणून मुद्दाम मुद्दाम वाचत वाचत बोलतोय, कारण सुखाचा मंत्र तोच आहे. एखादा शब्द जरी इकडे तिकडे झाला तर गडबड होऊ नये. अ, तर मला आता तुमच्यासमोर तिला सांगायचं आहे की नेहा, तू खरंच एक अद्भुत स्त्री आहेस. तू माझ्या आयुष्यात आल्यामुळे माझे आयुष्य अधिक सुंदर झाले आहे. तुझे प्रेम, तुझा आधार आणि तुझी साथ यामुळेच मी इतका पुढे जाऊ शकलो. <laughs> आजकाल एक व्हॉट्सअपमध्ये क्लिप चालते, म्हणजे आई ब-, बोलल्यानंतर मग नमस्कार करायचा, कदाचित तुम्ही ऐकले असेल. आ-, आम्ही एकत्र घातलेले प्रत्येक क्षण माझ्यासाठी खास होते. तू नेहमीच माझ्या पाठीशी उभी राहिली आहेस आणि कोणत्याही परिस्थितीत मला साथ दिली आहेस. तू माझ्या घरासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी जे काही केलं आहेस त्यासाठी मी तुझा खूप खूप आभारी आहे. तू कुटुंबाला एकत्र ठेवणारी एक आधारस्तंभ आहेस. आता हे विश्लेषण करायची गरज नाही का, तर आबांनी म्हणजे चांगल्या प्रकारे विश्लेषण करून सांगितलेलं आहे, परत रिपीट नको.
गेलं वाटतं. सुखाची आनंदाची जावं, तू नेहमीच निरोगी, आनंदी आणि हसत हसत राहावीस हीच माझी स- सदिच्छा. आणि मी तुला आता हे वचन देतो की मी नेहमीच तुझ्यासोबत असाच गेले सत्तावीस वर्षे जे राहिलो तसाच राहीन. म्हणजे पंचवीस मधली तेवीस वर्षे ती आबांकडे होती आणि सत्तावीस वर्ष आता माझ्याकडे आहे. त्यामुळे त्यामुळे याचं थोडं का असं ना तुम्हाला क्रेडिट द्यायलाच पाहिजे सगळ्यांनी. आणि मी आता असंच पुढे तिला ठेवण्याचा प्रयत्न करेन. या सुंदर क्षणाचा भाग झाल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार. माझ्या प्रिय शिल्पा नेहा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.